नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता दिवाळी 8 दिवसावरच आली आहे. तर तुमची पण खरेदी झाली का? तर आम्ही ही रविवारी खरेदी केलेली आहे. तर ऋग्वेद ऋषांचे कपडे आणि किराणा हे सर्व आम्ही पण खरेदी केलं आहे. तरी आता घरामध्ये एक एक व्यवस्थित असं सामान लावणं किंवा स्वच्छता करणं, दारं पुसणं हे सर्व आता सुरू आहे. आणि 8 दिवसामध्ये आपल्याला भरपूर अशी तयारी करायची आहे. तर मधून मधून आपली व्हिडिओ ही येणारच आहेत, तर नक्की पाहत चला. तर आता आज साड्या आलेल्या आहेत पिको फॉलला, तर साड्या करणार आहे आणि ब्लाऊज पण शिवायला टाकलेत. तर छान अशा साड्या पण आम्ही घेतलेल्या आहेत आणि खरेदी पण झाली. तर तुमची खरेदी झाली आहे का? आणि दिवाळी एकदम मस्त अशी आता साजरी करणार आहोत आपण. तर सर्वांना अगोदरच दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. 8 दिवस अगोदरच दिवाळीच्या शुभेच्छा देते. <laughs> जशी जशी दिवाळी जवळ येते ना, वातावरण पण खूप सुंदर असं होतंय. मस्त असं आता कडक ऊन पडायला लागलंय आणि आपला बगीचा पण पहा किती छान असं झालेलं आहे. तर आता सर्व छाटणी केली मी आपल्या परसबागेतली. तर आता आपल्या इथं जवळ रोड आहे, तर रोडवरून भरपूर अशा गाड्या जातात, त्यामुळे आहे ना बोलायला मध्ये मध्ये व्यत्यय येतो. तर आता शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. कांद्याची वाहतूक, कापसाची वाहतूक, शेतातले कामं हे सर्व सुरू आहे. तर खेडेगावामध्ये असंच असतं, सणसूद आली ना तर सगळ्यांची लगबग सुरू होते. आणि तर मैत्रिणींनो, आता आपला हा केळीचा घड पण आलेला आहे काढायला. तर खूप छान असं झालंय मस्त. तर आता दिवाळीच्या दिवसामध्ये हा काढणार आहे, कारण सर्व मंडळी पुणेकर, नगरकर सर्व येत असतात सुट्टीसाठी आणि मस्त असं त्यांना ऑर्गेनिक असं फळं खायला मिळणार आहेत. तर चला आता व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि आता ज्योती आणि मी करणार आहोत आज साड्या. तर तुम्हाला दाखवते, आम्ही डी मार्टमध्ये खरेदी पण केलेली आहे, तर थोडंसं तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओ पूर्ण असं एन्जॉय करा. तर मैत्रिणींनो, दिवाळी जवळ आली की आपल्याला दिवाळीच्या फराळाचे वेध लागत असतात. तर आपल्याला आता 8 दिवस दिवाळी आहे, तर आता आजपासूनच आपल्याला दिवाळीच्या फराळाची काय तयारी करायची. तर इथं मी आता आहे ना तांदूळ घेतलेले आहेत. तर हे रेशनचे तांदूळ आहेत. तर 1 किलो प्रमाणामध्ये आपण करणार आहोत अनारसे. तर हे अनारसेचे तांदूळ आपल्याला आहे ना 8 दिवस अगोदरच भिजत घालायचे आहेत. तर हे व्यवस्थित असे निसून घेतलेत आपण तांदूळ आणि आता 8 दिवस अजून दिवाळी आहे तोच आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे, कारण आपल्याला 3 दिवस तांदूळ भिजत घालायचे आहेत. तर रोज पाणी बदलून आणि हे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे. चौथ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ उपसून आणि सावलीला वाळवून आणि मग ओलसरच आपल्याला त्याचं पीठ करायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ कालवून आपल्याला 2-3 दिवस पुन्हा ते भिजवून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला लक्ष्मीपूजेला मस्त असे अनारसे आपण तयार करत असतो. तर त्यामुळं मी आज आता हे तांदूळ भिजायला टाकणार आहे. तर हे 1 किलो तांदूळ आहेत आणि 3 दिवस आपण आता भिजायला टाकू. तर सगळ्यात आपल्याला दिवाळीच्या फराळाची पूर्वतयारी हीच करायची आहे. तर आज अनारशाचं तांदूळ भिजू घालणार आहोत आणि उद्या करणार आहोत चकलीचं पीठ. तर आपला शेतमळा या चॅनलवरच मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे आणि कुंकू टिकली किचन या चॅनलवर आपण फक्त शॉर्ट टाकणार आहोत दिवाळीच्या फराळाचे. तर मोठे व्हिडिओ मी कुंकू टिकली किचनवर आता टाकत नाही, कारण वेळच भेटत नाही. दोन दोन चॅनल दोन दोन व्हिडिओ करायला वेळ नाही भेटत, तर त्यामुळं. तर चला आता हे तांदूळ आहे ना धुवून घेते आणि मग या पातेल्यामध्ये आपण टाकणार आहोत भिजायला. तर हे तांदूळ आपण आता 3 दिवस भिजायला ठेवूया. महिला मंडळाचा सणासुदीचा सर्वात जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय म्हणजे साड्या. साड्या कशा घ्यायच्या दिवाळीला? घरात खूप मोठी थप्पी लागली साड्यांची, पण तरीही नवीन काहीतरी येणार आहे ना मार्केटमध्ये, तर आता खरेदी केल्याशिवाय आपण राहत नाही. तर माझ्याही मैत्रिणींची खरेदी झालेली आहे आणि पिको फॉलला भरपूर अशा साड्या आल्यात आणि त्यामध्ये ज्योतीची आणि माझी ही साडी आहे, पण तुम्हाला ते दिवाळीच्या दिवशीच पाहायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, आज आता आम्ही आज ना दोघी पण लागलेलो आहोत आता हे मशीन कामाला, कारण आता भरपूर अशा साड्या आलेल्या आहेत पिको फॉलला दिवाळीच्या. तर मग आता मी ना मशीनवर फॉल लावून देते आणि ज्योती हात शिलाई करते. तर म्हटलं चला आता उरकून घेऊ, कारण आता दिवाळीच्या तयारीला लागायचं आहे सगळ्यास. किराणा भरल्यापासून, कपडे भरण्यापासून, कपडे घेण्यापासून सगळी तयारी दिवाळीची आपली राहिलेली आहे. आणि मग अगोदर आता गिरायकाच्या साड्या देऊन टाकल्या ना, तर मग नंतर आपण आपल्या आपल्या तयारीला लागू शकतो. तर ऋग्वेद ऋषांचे पेपर चालू आहेत आणि ते गेलेले आहेत पेपरला. तर म्हटलं चला आता ते दुपारी येतात, तोपर्यंत म्हटलं साड्यांना फॉल लावून घेऊ.
आहे ना, महामंडळ नाही का, ST महामंडळ.
नीट बस ना, नीट बस.
त्यांना दिलेलं आहे, म्हणजे त्यांनी बघायचं सगळं मेंटेनन्स काय असेल ते एसटी महामंडळ.
तुला नेणार नाही बरं का, मग घ्यायचं आहे का तुला?
हा, एसटी महामंडळ काय ते त्यांचं टोल नाका काय नाही, त्यांच्या अंडर दिलेलं आहे असं.
मग मोबाईल ये, मग चल व्हिडिओ मध्ये, नाही तर मग ते रोज तुला.
ते व्हिडिओ बघितला होता, पूर्ण काढला होता, म्हणजे त्याची अवस्था वगैरे.
तर रविवारच्या दिवशी आम्ही सकाळी सकाळीच आवरलं होतं. 9 वाजता जेवण करून आम्ही निघालो होतो ना अहिल्यानगरला. तर किराणाही भरायचा होता. दिवाळीचा किराणा म्हणजे भरपूर असा असतो आणि मुलांना आम्हाला कपडे पण घ्यायचे होते. अहिल्यानगर ते संभाजीनगर जो हायवे आहे ना तो इतका डेंजर झाला आहे, तर खूप असे खड्डे त्यामध्ये पडलेत. तर ते सर्व पार करून आता आपण पोहोचलेलो आहोत डीमार्टमध्ये. तर भरपूर अशी गर्दी आहे, कारण आज रविवार असल्यामुळे ना भरपूर गर्दी आहे. तर सगळे कामं आम्हाला बरोबरच करायचे होते आणि ज्योतीच्या माहेरचा पण किराणा होता, विकी पण आला होता किराणा भरण्यासाठी. तर मैत्रिणींनो, आज अहिल्यानगरला आलेलो आहोत डीमार्टमध्ये. तर दिवाळीचा सर्व किराणा भरलाय आणि आता जाणार आहोत ऋग्वेद ऋषांना कपडे घेण्यासाठी.
तर यावर्षी डीमार्टमध्ये किराणा भरण्याचं कारण हेच होतं की बऱ्याचशा खाद्यपदार्थावरची GST कमी झालेली आहे आणि काहींची एकदमच बंद झालेली आहे. तर आपल्याला हे खेडेगावामध्ये कळून येत नाही, तर त्यामुळं आम्ही म्हटलं चला आता यावर्षी डीमार्टमध्ये किराणा भरू. आणि डीमार्टमधला किराणा म्हणजे खूप असं व्यवस्थित असतो, निसलेले पदार्थ असतात सर्व आणि व्यवस्थित पदार्थ असतात. तर त्यामुळे यावर्षी आम्ही डीमार्टमध्येच किराणा भरण्याचा निर्णय घेतला. तर दिवाळीच्या खरेदीसाठी हा कंदीलही घेतलेला आहे आणि नवीन नवीन असे खूप असे वस्तू आपल्याला डीमार्टमध्ये पाहायला मिळतात. खोबऱ्याच तेलाची बॉटलच घ्या, आता पाऊच नाही सापडू राहिली. हां, वनस्पती. तर डीमार्टची खूप अशी मोठी अशी पार्किंग आहे आणि आपल्याला गाडीपर्यंत आपल्याला सामान घेऊन जाता येतं. आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व सामान गाडीमध्ये ठेवलं होतं.